तुम्ही काय बसलाय तंबाखू चघळत? या घरात एकटी बाई काम करते आणि तुमची ती शहरी सूनबाई पाहिली का? पाया सुद्धा पडत नाही कामाच्या.
अगं शांती, ती नवीनच आली या गावात, जरा वेळ द्यावा लागन.
होय का? तर सांगा तिला की झाडू जास्त तरी मारून दे अंगणात. नुसती उठून चहा पिते आणि फोन अशी खेळत बसती. काय त्या फोनमध्ये काय माहिती. सासूबाई काय म्हणताय तुम्ही? झाडू मारायचं काय? शिकवाच मला. सगळं शिकवायचं का? आधी हातात झाडू घे आणि चाल लाग झाडायला. नुसतं बोलल्याने काम होत नसतं.
अगं शांती, जरा शांत हो, शांत हो. आई, परत काय गोंधळ चालू केला? काय गोंधळ चालू आहे?
तुझ्या बायकोना गोंधळ घालायचं सोडून काम करायला शिकलं पाहिजे, नाहीतर माझ्या डोक्यावरच राहील घर.
आई, जरा शांत हो, प्रियाला जमेल सगळं. जातो पप्पा माझं नाही, तुम्ही तुमचं गोंधळ घालीत बसा. जा आता, संध्याकाळ झाली, झोपा. उद्याचं उद्या पाहू आता. उद्या प्रिया सगळं काम करेल. हो करशील ना प्रिया? करशील ना?
हो, मी सगळं काम करायला शिकन, पण सासूबाईनी तर बडबड बडबड करीते.
जा आता झोपा.
काय ग प्रिया, भाकरी करतेस की चपलाचे तळ बनवतेस? सासूबाई माझे हात पण थरथर कापायला लागले, मला काही सुधारणा. देवा, आता हात बी थरथर कापायला लागले का? आता तर मला तुला शिकवायलाच लागल.
काय ग शांता, सुनाला भाकरी करायची शिकवते काय?
हो ग, पण हिला काम करताना पाहून वाटतं ही पोरगी आमचं सारा अन्न नसून टाकीन. <laughs> काकू शिकते मी, पण वेळ लागन. शिक बाई शिक, पण सगळं वाटो झाल्यावर नको शिकू, आधी शिकून घे.
मग शांताबाई, आज खाणार का सुनाच्या हातचं जेवण की पुन्हा तूच करणार?
आज बघू काय करते आणि काय नाही, कसं करते. सासूबाई जळेला असो ना तर पोळ्याला असो, खावं तर तुम्हाला माझ्याच हातचं लागणार आहे. <laughs>